आजचा प्रयोग कोणता आहे? प्रयोगाचे नाव आहे आजचे विद्राव्य व अविद्राव्य पदार्थ. आणि या प्रयोगासाठी आपण साहित्य काय काय घेतलेलं आहे? पाणी, काचेचे ग्लास किंवा वाटी काही पण चालते, गोड तेल, मीठ, साखर आणि सोबत चमचा. तर आता हा प्रयोग आपण कसा करायचा आहे तो बघूया. बघा,
लक्ष द्या आणि प्रयोग झाल्यावर मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, म्हणून प्रयोग तुम्हाला काळजीपूर्वक बघायचा आहे.
इकडे बघा, चला.
हा,
काय काय घेतलं मी?
पाणी.
पाणी घेतलं. आता एका ग्लासमध्ये मी अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी टाकणार आणि त्यामध्ये थोडीशी
साखर.
साखर टाकणार आहे. पहा, आता काय करणार आहे?
चमच्याने मिक्स.
चमच्याने ढवळायचं आहे, त्याला हलवायचं आहे.
हिंदी शब्द वापरा. मिक्स.
माहीत असलेले वापरतात ना.
हा, मिक्स. मॅडम ढवळायचं आहे म्हणतात, हे म्हणतात मिक्स. मिक्स करत, बरोबर आहे, मिक्स.
घरी पण आपण तो शब्द वापरतोच ना.
रेखा,
काय झालं रे?
पिघळलं.
लागलाय.
पिघळलं.
काय पिघळलं?
काय झालं?
साखर विरघळलेली आहे.
विरघळली.
विरघळली म्हणायचे, विरघळली, पिघळली नाही.
साखर विरघळलेली आहे.
आता दिसते का साखर तुम्हाला?
नाही.
म्हणजेच काय झालेलं आहे? साखर पूर्णपणे विरघळलेली आहे.
विरघळली.
आता दुसऱ्या ग्लासमध्ये मी परत थोडंसं पाणी घेते
ए बोलायचं. तुम्हाला सगळ्यात जास्त सूचना सांगितली की फक्त पाहायचं आहे, बोलायचं नाही, आणि घरी पण करून पाहायचं आहे.
आणि थोडंसं मीठ आहे. काय आहे? मीठ. मग आपण हे सुद्धा पाण्यात टाकून बघूया काय होते. काय झालं?
पाणी विरघळलं का मीठ विरघळलं?
काय झालं?
मीठ विरघळलं.
मीठ सुद्धा पाण्यामध्ये विरघळलेलं आहे. आता आपण काय करू?
तेल.
हे काय आहे? तेल. आता या तेलामध्ये साखर विरघळते का बघू.
या कपातच ठेवायचं होतं.
ते तेल जास्त आहे.
पाण्याचा.
प्राची इकडे.
कारण ते थोडंसं मोठं असल्याचं त्याच्यात येणार.
आता बघ तू काय झालं, साखर विरघळली का तेलामध्ये?
नाही. झूम कर. साखर विरघळलेली नाही.
नाही विरघळली. मग आता आपण मीठ टाकून बघू.
लक्ष द्या.
हो ना,
बघा आता मी मीठ टाकलेलं आहे. हा चल कृष्णा ये.
बघायचं, बोलायचं नाही, फक्त पहा. मीठ विरघळलं का?
विरघळलं का रे मीठ?
विरघळलं काय? बघ शिव.
नाही.
नाही. हा मग साखर आणि मीठ कशात विरघळलं बरं?
ए, बोलायचं नाही.
पाण्यामध्ये विरघळलं. आणि तेलामध्ये का नाही विरघळलं? चिकट असते. बर, तर या प्रयोगातून आपण असा निष्कर्ष काढायचा आहे की जे पदार्थ पाण्यामध्ये विरघळतात त्यांना विद्राव्य पदार्थ म्हणतात आणि जे पदार्थ विरघळत नाहीत त्यांना काय म्हणायचं? अविद्राव्य पदार्थ असं म्हणायचं.
विद्रव्य.
आता आणखी दुसरं काही सांगा बरं, तुम्ही काय पाण्यामध्ये विरघळते? एखादं उदाहरण सांगा. आपण काय टाकल्यानंतर गूळ विरघळतो, अजून
खडी साखर. खडी साखर.
खडीसाखरही विरघळते. बरं, आणि तोच गूळ आणि खडीसाखर जर तेलात टाकली तर विरघळेल का?
नाही.
धुण्याचा सोडा विरघळतो का नाही?
विरघळते.
विरघळतो.
हा, साबण पण विरघळते.
निरमा.
हा, समजला आजचा प्रयोग? हो, ठीक.
कोणाकोणाला समजला?
हा प्रयोग तुम्ही घरी करून बघा.
छान. आता मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. काय विचारणार आहे? प्रश्न. लक्ष द्या इकडे. मॅडमनी, आपल्या जयश्रीताई शिंदे मॅडमनी खूप छान असा प्रयोग घेतला आणि तो तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये घेतला. तुम्ही सर्वांनी तो पाहिला सुद्धा आणि हाच प्रयोग तुम्हाला घरी करून पाहायचा आहे.
आहे.
आणि घरी करून पाहत असताना तुम्ही त्याचा व्हिडिओ सुद्धा करू शकता, आम्हाला पाठवू शकता शाळेच्या ग्रुपवर. ओके. प्रयोगाचं नाव काय होतं?
अविद्राव्य पदार्थ.
बरोबर आहे, विद्राव्य आणि अविद्राव्य पदार्थ.
अविद्राव्य.
आता मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, ज्याला प्रश्नाचं उत्तर येते त्याने फक्त हात वर करायचा आहे. रेडी? तयार आहात? शंतनू, बघा प्रश्न पहिला, विद्राव्य पदार्थ कशाला म्हणतात? ज्याला येते त्याने हात वर करायचा आहे. विद्राव्य पदार्थ कशाला म्हणतात? मॅडमनी खूप छान प्रयोग घेतला आणि मॅडमनी तुम्हाला त्याची व्याख्या पण सांगितलेली होती. विद्राव्य पदार्थ कशाला म्हणतात? बघा इकडं कोणाचा हात वर आहे बघा.
त्यांनी केला.
हा, श्रीतेज.
श्रीतेज.
हा, सांग श्रीतेज.
जे पाण्यात विरघळतात त्याला विद्राव्य पदार्थ म्हणतात.
बरोबर आहे. ज्या वस्तू पाण्यामध्ये विरघळतात त्याला विद्राव्य पदार्थ असे म्हणतात. आता दुसरा प्रश्न, अविद्राव्य पदार्थ कशाला म्हणतात? बघा, ज्याचं लक्ष आहे त्याला बरोबर प्रश्नाचं उत्तर आलंच पाहिजे आणि येतेच. त्याच्यासाठी आपलं लक्ष खूप महत्वाचं आहे, लक्ष असणं खूप महत्वाचं आहे. अविद्राव्य पदार्थ कशाला म्हणतात? रेखा.
जे पदार्थ विरघळत नाही त्याला अविद्राव्य पदार्थ म्हणतात.
व्हेरी गुड, छान. जे पदार्थ पाण्यामध्ये विरघळत नाहीत त्याला अविद्राव्य पदार्थ असे आणि तुम्हाला विद्राव्य पदार्थ कोणकोणते त्याची यादी करायची आहे आणि अविद्राव्य पदार्थ कोणकोणते त्याची सुद्धा यादी करायची आहे.
म्हणतात.
अशा दोन याद्या तुम्हाला घरून तयार करून आणायच्या. पाण्यामध्ये आपण खडा टाकला, विरघळणार आहे का?
नाही.
मग तो कोणत्या यादीत जाईल?
अविद्राव्य.
अविद्राव्यमध्ये. बरोबर आहे. आपण एखादी काचेची गोटी टाकली, विरघळणार आहे का?
नाही.
नाही. कशामध्ये जाईल?
अविद्राव्य.
हा, तर अशा कोणकोणत्या वस्तू आहेत त्याचं वर्गीकरण तुम्हाला घरून करून आणायचं आहे आणि या दोन्ही व्याख्या तुम्हाला पाठ करायच्या आहेत, लिहून आणायच्या आहेत आणि सोमवारी परिपाठ झाल्यानंतर मी तुम्हाला विचारणार आहे, विद्राव्य पदार्थ म्हणजे काय, अविद्राव्य पदार्थ म्हणजे काय. समजलं सर्वांना आजचा प्रयोग आवडला? आणि तुम्ही सुद्धा हा प्रयोग घरी करून पहा. याच्यामध्ये जर काडी टाकली पाण्यामध्ये विरघळणार आहे का? नाही. मग काडी कशामध्ये जाईल? अविद्राव्य पदार्थामध्ये जाईल. Okay, thank you.